नमस्कार, मी chef Swanand, Food Life with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, बरेच दिवसापासून डोक्यात होतं की एक वांग्याची रेसिपी तुम्हाला दाखवावी. आता वांगं म्हटलं की बऱ्याच जणांचं तोंड फिरतं, हे मलाही माहिती आहे, कारण मलाही लहान असताना वांगं आवडत नव्हतं. पण मी ही रेसिपी खाल्ल्यानंतर वांगं आवर्जून खायला लागलो. कुठली? तर आज आपण करणार आहोत खारं वांगं किंवा हिरव्या वाटणातलं वांगंसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. चला करूया सुरुवात. वांग्याची भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स मी इथे काढून आणलेत आणि ते आता आपण पाट्यावरती वाटून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, ते आपण काढूया. तुम्हाला किती भाजी करायची आहे त्यानुसार आपण हे घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, ते आपण ह्यामध्ये घालूया. आणि इथे माझ्याकडे लसणाची पेस्ट केलेलीच होती, तीच मी घेणार आहे. तुमच्याकडे लसूण असेल तर एक 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. मी इथे लसणाची पेस्ट केलेली होती तीच घेतली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या पण आपण घेऊया. इथे या मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून मी जास्त घेतल्या आहेत. आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत. इथे आपण जे मिश्रण घेतलं होतं ते मी इथे अर्धवट वाटून घेतलं आहे. आता मी यामध्ये घालणारे शेंगदाणे, एक पाव वाटी शेंगदाणे घेतलेत आणि चवीपुरतं मीठ आपण ह्यामध्ये घालणार आहोत. एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याचं छान बारीक वाटण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मी परत छान बारीक वाटून घेतो. इथे मी हे सगळं वाटण वाटून घेतलंय आणि आता आपण भाजी करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. हा जो मसाला आहे तोच या भाजीमधला मेन मसाला आहे. तर हा मसाला मी बाउलमध्ये काढून घेतो वाटून घेतलेला, आणि थोडंसं पाणी घालून हा पाटा मी धुवून घेणार आहे. आणि हा जो मसाला पाट्याला लागलेला असतो त्या पाण्याबरोबर मी काढून घेणार आहे आणि हे पाणी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. वांग्याची भाजी करण्यासाठी आता मी इथे ही अशी छोटी छोटी वांगी घेतली आहेत, जी आपण bharli vangi करायला वापरतो ती स्वच्छ धुवून घेतली आहेत. ह्याचं देठ मी काढणार नाही आहे, देठ आपल्याला ठेवायचं आहे. आता मी ह्याला चिरून घेणार आहे. मधनं ह्याला 4 भाग करायचे आहेत.
आधी बघायचं आहे ह्याच्यात कीड वगैरे नाही आहे ना, जर खराब असेल तर आपल्याला हे घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे चीर करत आपल्याला ही सगळी वांगी चेक करून घ्यायची आहेत, कुठलं खराब नाही आहे ना. इथे मी ही सगळी वांगी चिरून घेतली आहेत. आता हे जे आपण वाटण पाट्यावरती वाटलं तर ते आपल्याला ह्याच्यात स्टफ करायचं आहे. जसं आपण भरली वांगीला मसाला भरतो त्याचप्रमाणे ह्यातला थोडा थोडा मसाला भरून मी ह्या वांग्यामध्ये भरणार आहे. छान गच्च असा मसाला भरायचा आहे ह्याच्यामध्ये, शेवटपर्यंत गेला पाहिजे मसाला. याच प्रकारे आपण आता ही सगळी वांगी भरून घेणार आहोत. इथे मी ही सगळी वांगी स्टफ करून घेतली आहेत आणि हा आपण जो वाटलेला मसाला आहे तो उरलेला मसाला आहे, हा पण आपण ह्याच्याबरोबरच भाजीमध्ये वापरणार आहोत. तर आता आपण ही भाजी परतून घेऊया. वांग्याची भाजी करण्यासाठी आता इथे मी कढई घेतली आहे, आपण गॅस लावून घेऊया. आणि आता मी यामध्ये घालणार आहे तेल. या भाजीला आपल्याला फोडणी करायची नाही आहे किंवा काहीच झंझट नाही आहे, फक्त तेलावरती आपण ह्याला परतणार आहोत, म्हणून ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं. एक 5 ते 6 मोठे चमचे मी इथे तेल घेणार आहे. ही जी भाजी आहे ती आपल्याला तेलावरती आणि वाफेवरती शिजवायची आहे, आपण त्याच्यात वेगळं काही घालणार नाही आहोत. आपलं तेल इथे थोडंसं तापलंय. आता मी इथे घेतलेत कढीपत्त्याची पानं आणि एक अर्धा चमचा फक्त जिरं घेतलंय. आता हे आपण ह्या तेलामध्ये घालूया. बाकी आपल्याला ह्याच्यात काही घालायचं नाहीये. आणि आता हा जो मसाला आपला होता मगाचचा उरलेला, जो स्टफिंग केला आपण, तो मसाला आपण ह्या तेलामध्ये घालूया. इथे एक 2 मिनिटं हे जे वाटण आहे ते मी तेलावर परतून घेतलंय. आता ही जी वांगी आपण भरून ठेवली ही वांगी आपण ह्यामध्ये सोडणार आहोत. एकदा ही वांगी आपण ह्या मसाल्याबरोबर छान परतून घेऊया. इथे मी ही एकदा परतून घेतली. आता इथे माझ्याकडे पाटा धुतल्यावरती जो मसाला आपण पाणी काढून घेतलं मसाल्याचं ते पाणी आहे, तेवढंच मी ह्याच्यामध्ये घालणार आहे.
लगेचच मी ह्याच्यावरती आता ठेवणार आहे झाकण. झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपल्याला मंद आचेवरती ह्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे एक 5 मिनटं झाली आहेत, मी आता झाकण काढून घेतो. मस्त वास येतोय भाजीचा. आता एकदा मी ह्याला ढवळून घेणार आहे. हा जो मसाला आहे तो छान शिजला पाहिजे आतमधला वांग्यातला. परत एकदा मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि वाफेवरती एक 5 ते 7 मिनटं आणखीन आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे. इथे एक 5 ते 7 मिनटं झाली आहेत, मी झाकण उघडतो. तुम्ही इथे बघू शकता आपली वांगी इथे आता छान शिजली आहे. त्यातलं पाणी पण आता सगळं आटलंय आणि मसालाही छान परतला गेलाय. इथे आपली ही भाजी तयार आहे. मी आता गॅस बंद करणार आहे आणि इथे मी घेतली थोडीशी कोथिंबीर, ती आपण ह्यावर घालूया आणि आपली भाजी सर्व करूया.
मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळतील. धन्यवाद.